आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग दहावा, प्रसंग तेरावा. स्वामींच्या सहवासातील एक गृहस्थ स्वभावानं चिकित्सक, निवृत्ती मार्गाच्या गोष्टी बोलायचे, परंतु ऐहिक लाभावर दृष्टी ठेवणारे असे होते. परमार्थाची मोठी मोठी साधनं पाहून परमार्थाबद्दल त्यांना दरारा वाटे. परमार्थाच्या नादी लागून आपली प्रकृती बिघडेल किंवा काय अशी शंका देखील त्यांना वाटे. स्वामींनी विचार केला की यांना ऐहिक फायदे दाखवूनच परमार्थाला उपयुक्त अशी साधने करवून घेतली पाहिजेत. पुढे विचार जसे प्रगल्भ होतील तशी अध्यात्माची आवडही वाढेल आणि हीच साधनं त्यांना अध्यात्मात उपयोगी पडतील. म्हणून स्वामींनी त्यांना सांगितलं, तुमची प्रकृती चांगली राहावी असं तुम्हाला वाटतं ना, मग हे वाचा. परमात्म चिंतनाची आवश्यकता. विवेक आणि साधना या केदारनाथ यांनी लिहिलेल्या पुस्तकातील तीनशे पंचावन्न नंबरच्या पृष्ठावरील हा उतारा आहे. परमात्म चिंतनाची आवश्यकता. अभ्यासाच्या बाबतीत या सूचना आणि त्यांचं अंतिम लक्ष्य याबद्दलच्या या उल्लेखावरून कोणी निराश होण्याचं किंवा स्वतःविषयी कुणाला अपात्रता वाटण्याचं कारण नाही. जो जितका आपल्या शक्तीनुसार या बाबतीत प्रयत्न करील त्याला त्या मानानं लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. चित्त ज्या मानानं स्वाधीन होईल त्या मानानं मनुष्य सुखी होईल ही निश्चित गोष्ट आहे. म्हणून प्रत्येकानं दिवसातील शांत आणि अनुकूल समयी रोज अंतर्मुख होऊन चित्ताला स्थिर आणि शुद्ध करण्याचा प्रयत्न करावा. आपल्यात संध्या, प्राणायाम, पूजन, नामस्मरण वगैरेंचा परिपाठ आहे. त्याचा हेतू हाच आहे. कोणत्या तरी उपायानं मनुष्यानं आपलं चित्त स्थिर आणि शुद्ध करणं अवश्य आहे. दिवसभर काम करून मनुष्याचं शरीर आणि मन थकून जातं. दोघांनाही विश्रांतीची जरुरी असते. रोज झोपेत त्यांना विश्रांती मिळते, परंतु ती पुरेशी होत नाही. सांप्रतकाळी रक्ताचा दाब अधिक होऊन किंवा हृदयाची क्रिया बंद होऊन अचानक मृत्यू येत असल्याची उदाहरणं अनेक घडून येतात. ह्याच्या कारणांचा विचार करता असं वाटतं की द्रव्यलोभ, स्वार्थ, सुखोपभोग, महत्वाकांक्षा आणि जीवनकलह यात मनुष्याची शक्ती इतकी खर्च होते की ती रोजच्या रोज भरून येत नाही.
अनेक कारणांमुळे ज्ञानतंतूंवर पडणारा ताण कमी होण्यास काही उपाय केला जात नाही. ईश्वरावर निष्ठा नसल्यामुळं सर्व चिंतेचा, सर्व कर्तृत्वाचा भार मनुष्य स्वतःवरच घेत असल्यामुळे त्याला तो सारखा असह्य झालेला असतो. रबरामध्ये स्थितिस्थापकता हा गुण आहे, परंतु ते रबर जर एकसारखं ताणून ठेवलं तर त्यातील तो गुण नष्ट होतो. परंतु त्याला काही वेळ ताण देऊन काही वेळ ताणरहित ठेवीत गेल्यास त्यातील तो गुण पुष्कळ काळ टिकू शकतो. आपल्या ज्ञानतंतूंचीही काही अंशी अशीच स्थिती आहे. दिवसातील काही काळ त्यांना ताण पडत राहिला तरी दररोज नेमानं त्यावरील ताण अजिबात काढून टाकण्याचं जर मनुष्याला साधलं तर वर लिहिल्याप्रमाणे अपघाताचे प्रसंग कमी घडू लागतील असं वाटतं. प्रत्येक धर्मात परमात्म्याचं चिंतन करण्याविषयी, त्याला सर्व भावे शरण जाण्याविषयी, स्वतःच्या कर्तृत्वाचा आणि चिंतेचा भार निरहंकारपणे टाकून सर्व कर्तृत्व त्याच्याकडे सोपवून देण्याविषयी आज्ञा आणि उपदेश केलेला आहे. प्रार्थना, संध्या, ध्यान, चिंतन, नमाज यांच्याकरता दिवसातून अनेक वेळा ठरवून दिलेल्या आहेत. दररोज तितक्या वेळा जरी मनुष्य आपला अहंकार आणि स्वार्थ टाकून स्थिरचित्तानं परमेश्वराचं चिंतन करील, सर्व भार त्याच्यावर सोपवून मोकळा होईल आणि लोभ, उपभोग आणि चिंता ही त्यावेळेपुरती जरी सोडून देईल तरी त्याच्या ज्ञानतंतूतील शक्ती काहीतरी कायम राहील. परंतु तसा काही उपाय न करता आजच्यासारखी सतत ताणच पडत राहिल्याची स्थिती चालू राहिल्यास मनुष्य त्या बाजूनही अधिक दुर्दैवी बनत जाण्याचा संभव आहे. म्हणून प्रत्येक मनुष्यानं चिंतन, ध्यान वगैरेंचा नित्य अभ्यास ठेवून आपलं चित्त काहीतरी स्वाधीन करण्याचा, आपल्या ज्ञानतंतूंना विश्रांती देण्याचा आणि रोज नवी शक्ती संपादन करण्याचा प्रयत्न अवश्य चालू ठेवावा. त्यात त्याचं खात्रीनं कल्याण आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.